सांगते आहे. पोरांच्या अगोदर पोरांची वेदना आईला होते, पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बघ, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. हे पोरी, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. आज एक काम करायचं पोरानो, एक वर्षाचं व्हायचं पोरी, एक वर्षाचं व्हायचं पोरा. आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस ना ग, तशीच मिठी आता आपल्या बापाला कडकडून मारायची बघ. जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तो आहे. या राष्ट्रातल्या कितीतरी लेकरांना वाटतं आपल्या लेकराला मिठी मारावी, आपल्या बापाला मिठी मारावी. पण एकदा का ढगात ब्रह्मांडात गेलेला बाप, भिंतीवरचा बाप कधीच खाली येत नसतो. पण आज जगातली सगळ्यात श्रीमंत तू व्यक्ती आहेस पोरी. एक वर्षाचं व्हायचं आणि एक वर्षाचं होतास पोरा, त्यावेळेला बापाला जशी कडकडून मिठी मारत होता तशीच मिठी आता आपल्या बापाला मारायची. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी बसात आपल्या बापाला सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी तुम्हाला सांगू शकली नाही, पण आज सांगते पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही पोरी. जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, जा तुझ्या बापाला पोरा अगोदर कडकडून मिठी मार. जा बरा, जिथं तुझा बाप उभा आहे त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. पळ पोरी पळ, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. तुझ्या तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. ए पोरी नो, ए हा तुझा बाप आहे बघ पोरी, हा तुझा बाप आहे. ए पोरी सांग मला पोरी, ए या बापाच्या डोळ्यात आलेले अश्रू खोटे आहेत का? ए तुझ्या डोळ्यात आलेले अश्रू खोटे आहेत का? सांग मला पोरी, सांग मला. ए काय चूक आहे या बापाची पोरी, काय चूक आहे या बापाची? तुला लहानाचं मोठं केलं, ही या बापाची चूक आहे का ग पोरी? सांग मला, या बापानं जगायचं कसं पोरी? ए पोरी, या बापानं जगायचं कसं सांग मला. या बापाला पोलीस स्टेशनला उभं करशील का पोरी? सांग पोरी. ए या बापाच्या तोंडावर थुंकशील का पोरा? सांग व्यसन करशील का? सांग आत्महत्या करशील का? सांग या बापानं कसं जगायचं? तुला लहानाचं मोठं केलंय, तू म्हणजेच त्याचं आयुष्य आहे. ए सांगा पोरानो, सांगा मला, सांगा. ए लेकरानो, पाया पडा, चला बापाच्या पाया पडा एकदा. पड पाया, झुक पोरा, झुक पोरी, पड पाया पड. ए हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा नायक आहे बघ पोरी. ए ए हा तुझा देव आहे पोरी, हा तुझा देव आहे. ए या बापाला पोरी, या बापाला कधीच विसरू नका पोरानो. या बापाच्या तोंडावर कधीच थुंकून निघून जाऊ नका. सगळ्या पोरांनी आपला उजवा हात करायचा आहे वरती. चला पोरांनो, उजवा हात वरती करा. सगळ्या पोरीनी पोरांनी उजवा हात वरती करा. ठेवा आपल्या डोक्यावर पोरानो, ठेवा. बापाला आयुष्य दिलं, आईनं आयुष्य दिलं, त्या आई बापासाठी एक मिनिट द्यायचा आहे बापा रे. चाल डोळा झाक, डोळे झाक पोरा, डोळे झाक आणि डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला, आण डोळ्यासमोर. एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी.
आला का तुझा बाप डोळ्यासमोर? ज्या बापाच्या खांद्यावरून फिरत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण डोळ्यासमोर आण पोरी. हे पोरी, ज्या बापाच्या छातीवर झोपत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. पप्पा मला एक रुपये पाहिजे बघा म्हणून बापाच्या मागे धावत होतास रे नालायका. हे त्या बाप सब मंगल है, सब आनंद है. हात खाली बसा सर.